आज सकाळपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा करण्यास सरकारने सुरुवात केलेली आहे. अगदी दरवेळेसप्रमाणे याही वेळी सरकारने महिलांना आश्चर्याचा सुखद धक्का दिलेला आहे. कालच भाजपचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधान केलं होतं की लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्यास उशीर लागू शकतो. कदाचित थेट दिवाळीमध्ये भाऊबीजेला आम्ही महिलांच्या खात्यात 2100 रुपये द्यायला सुरुवात करू. महिलांना 1500 रुपयांवरती समाधान मानावं लागणार आहे. आणि अशातच अचानक रात्रीमध्ये निर्णय बदललेला आहे आणि आज सकाळपासून 2100 रुपयांचा हप्ता तब्बल 25 लाख महिलांच्या खात्यात सरकारने जमा केलेला आहे. अनेक महिलांना SMS आले आहेत, मेसेजेस आलेले आहेत. तसेच तुम्ही गुगल पे, फोनपे यावरती जाऊन तुमचा बँक बॅलन्स एकदा नक्की चेक करून घ्या. कदाचित तुम्हालासुद्धा 2100 रुपये त्या ठिकाणी तुमच्या खात्यात जमा झालेले असू शकतात. एवढेच नाही तर सरकारनं पाठीमागचे राहिलेले जे हप्ते आहेत, कारण बऱ्याच महिलांना 7500 रुपये अजूनही मिळालेले नाहीत. काही महिलांना आले, काहींना 4.5 आले, बऱ्याचशा महिलांना एकही रुपया आलेला नाही. त्या पाठीमागचे हप्तेसुद्धा सरकारने महिलांच्या खात्यात जमा करायला सुरुवात केलेली आहे. सर्वात आनंदाची अशी अपडेट आत्ताच अनेक महिलांनी आम्हाला कमेंट करून सांगितलं. अनेक महिलांचे SMS जे आहेत ते आलेले आहे. त्या ठिकाणी Ladki bahin योजनेचे हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. आता एकूण 12 जिल्हे, होय एकूण 12 जिल्ह्यातील महिलांना त्या ठिकाणी हे पैसे मिळालेले आहेत. त्या 12 जिल्ह्यांची यादीसुद्धा प्रशासनाने त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ते 12 जिल्हे कोणते हे सुद्धा आपण जाणून घेऊ. काही बँकांची नावंसुद्धा शासनाने दिलेली आहेत की या बँकांमध्ये पैसे आलेले आहेत आणि ज्या बँकांना इश्यू होत्या तर त्या पहिल्यापासून तुम्हाला माहीत होतं प्रॉब्लेम्स आहे, तुम्ही दुसरीकडे खातं उघडून घ्या, तर त्याही बँकांची अगदी स्पष्टपणे यादी देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. मात्र व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी अतिशय आनंदाचा क्षण आहे, आनंदाचा दिवस आहे. तब्बल 2 महिन्यांच्या प्रतीक्षानंतर आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये 4 तारखेला शासनाने पैसे टाकायला सुरुवात केली होती आणि आता 2 महिने होत आले आहे. 2 महिने लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागली आहे आणि अखेर आज तो सोन्याचा दिवस उजाडला आहे. तेव्हा सर्व लाडक्या बहिणींना नम्र विनंती आहे, आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत, महिलांपर्यंत त्या ठिकाणी व्हॉट्सअपला किंवा मग फेसबुकवरती तुम्ही शेअर करू शकता. आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला नक्की किती रुपये आलेले आहेत आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर आता 12 जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत आणि कोणत्या बँकांना प्रॉब्लेम्स आहेत अगदी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायची आहे. तर बघा, सर्वात प्रथम जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहे त्या जिल्ह्यांची नावंही आपण पाहूया. परंतु ज्या बँकांना प्रॉब्लेम आहे तर ते मी तुम्हाला सांगते, तुम्ही लक्षपूर्वक ऐकून घ्या. तर बघा, जसं मी सांगितलेलं होतं की तुम्ही खातं उघडताना एकतर पोस्ट पेमेंट बँकेत उघडा. अनेक महिलांनी पोस्टाच्या बँकेमध्ये पोस्ट खात्यात जाऊन त्यांनी आपलं खातं उघडलं आणि अशा बहिणींना सर्वप्रथम या पैशांचा लाभ शासनानं दिलेला आहे. पोस्ट पेमेंट बँकेमध्ये सर्वात प्रथम सगळ्यात आधी पैसे जमा करण्यात आलेले आहेत, कारण की ही एक अशी बँक आहे ज्या बँकेला आधार सीडिंगचे, आधार लिंकिंगचे कसलेही प्रॉब्लेम्स येत नाहीत. या पोस्ट पेमेंट बँकेला म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसुद्धा कसलाही इश्यू आज तागायत आलेला नाही. सर्वात आधी सगळ्यात फास्ट महिलांना पैसे देणारी, Ladki bahin योजनेचे पैसे जमा करून घेणारी एकमेव बँक म्हणजे IPB India post payment bank. यामध्ये आधी महिलांचे पैसे जमा झालेले आहेत. तुम्ही आता एका छोट्याशा प्रॉब्लेममध्ये आहेत की त्यांचे SMS मात्र वेळेवरती येत नाही. तुमच्या खात्यावरती पैसे आले आहेत परंतु तुम्हाला कदाचित SMS आलेला नसेल, तर तुम्ही दोन मार्गाने तो बघू शकता. घरबसल्या तुम्ही एक नंबर आहे त्यांचा, तर तो नंबर या पाठीमागे समजावून सांगितला होता, तर त्यावर तुम्ही त्या नंबरवरती SMS किंवा कॉल करून तुम्ही तुम्हाला माहिती मिळेल, किंवा जर तुम्ही त्या पोस्ट ऑफिसजवळ असेल तर तिथे जा आणि चौकशी करा, तुम्हाला समजेल की तुमच्या खात्यात पैसे आलेले आहेत किंवा नाही. आता बघा, दुसरी जी बँक आहे की ज्या बँकेमध्ये सरकारनं पैसे जमा केलेले आहेत, जवळपास निम्म्या महिलांची खाती या पोस्ट पेमेंट बँक आणि या एका बँकेत आहे. तर त्या बँकेबद्दल तुम्हाला सगळ्यांना ठाऊक असेल, SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, मराठीमध्ये भारतीय स्टेट बँक. ज्याचं ज्याचं खातं SBIमध्ये आहे तर त्यांनी नक्की लाईक करा. ज्यांचं ज्यांचं खातं पोस्ट पेमेंट बँकेत आहे, पोस्टाच्या बँकेत आहे, त्यांनीसुद्धा लगेचच व्हिडिओला लाईक करायचं आहे. आणि महिलांना सगळ्यात आधी पैसे देणाऱ्या बँका ठरलेल्या आहेत. दुसरी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. ठीक आहे, आता बघा त्यानंतरच्या बँकांची मी लिस्ट वाचत आहे. या बँकधारक महिलांना पैसे 100% आलेले आहेत आणि या बँका आहेत bank of Baroda, bank of Baroda किंवा बँक ऑफ बडोदा असंही म्हटलं जातं, Punjab National Bank, Bank of India, Bank of Canara, Bank of Maharashtra, Central Bank of India, Indian Overseas आणि युको बँक आणि पंजाब अँड सिंध बँक. या 13 बँका जी आहेत तर या बँकांमध्ये सर्व पोस्ट बँक धरून जे आहे तर 13 बँका झालेल्या आहेत. तर बघा, या बँकांमध्ये आपले पैसे जे आहेत ते आलेले आहे. SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया आणि युनियन बँक आणि त्याच्यानंतर युको बँक, ओव्हरसीज बँक, आणि पंजाब अँड सिंध बँक या बँकांना पैसे आलेले आहेत. परंतु लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात हे पैसे वाटप झालेलं नाही. जिल्ह्यांची नावं आता मी तुम्हाला सांगते. जिल्ह्यांची नावंसुद्धा आपण काळजीपूर्वक ऐका, कारण ज्या 12 जिल्ह्यांमध्ये शासनाने पैसे जमा केलेले आहेत तर त्यांचीच नावं मी सांगणार आहे. बघा, ही नावं मी तुम्हाला सांगायला लागली तर याच्यामध्ये सर्वात प्रथम त्या ठिकाणी जो जिल्हा आलेला आहे तो जिल्ह्याची यादी आपण काढूया. सांगली जिल्हा. होय, सांगली जिल्ह्यातील महिलांना पैशांचं वाटप झालेलं आहे. सांगली जिल्ह्यातील महिलांनी लगेचच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा सर्व महिलांनी तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात. कमेंट करणं फार महत्त्वाचं आहे. तर सांगली जिल्ह्यातील महिलांना पैसे आलेले आहेत. त्यानंतर अमरावती जिल्हा, अमरावती जिल्ह्यातील महिलांना देखील लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2100 रुपये आलेला आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी जरी सांगितलं होतं की आम्ही उशिरा पैसे देऊ, यामुळे महिला ज्या आहेत त्या अचानक रात्रीमध्ये संतापलेल्या होत्या. महिला काल प्रचंड संतापलेल्या होत्या, रागावल्या होत्या. अनेक महिलांची अशी भावना झालती की आपल्याला फसवलं गेलं आहे, आपली शुद्ध फसवणूक झालेली आहे. परंतु सरकारनं महिलांची बाजू लक्षात घेतली, भावनांची कदर केली आणि अखेर या 12 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. आज 12 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होतील, उद्या उर्वरित 12 आणि त्यानंतर 12. खरं तर पहिले टप्पे जे होते ते 10 जिल्हे, 10 जिल्हे आणि त्यानंतर 16 जिल्हे असं समसमान वर्गीकरण करण्यात आले. आधी 12 जिल्हे, नंतर 12 जिल्हे आणि परवा जे आहे ते 12, म्हणजे या 2-3 दिवसांमध्ये 3-4 वर्ग जे आहे त्यांच्यामध्ये सगळ्याच महिलांना 100% पैशांचं वाटप होणार आहे. तरीही ज्या महिलांचं खातं, बँक खातं हे आपल्या या बँकेमध्ये असतील, काही बँकांना प्रॉब्लेम्स आहे, त्या बँकांची नावं मी तुम्हाला सांगणार आहे. मला 2 जिल्ह्यांची नावं सांगितली, सांगली जिल्हा आणि दुसरा जो आहे तो सातारा जिल्हा. होय, डोंगरांचा जिल्हा, कणखर लोकांचा जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यानंतर भारतातलं सगळ्यात आधुनिक शहर मुंबई सिटी, मुंबई शहर. त्याही महिलांना, कारण आधी वाटत होतं की फक्त लहान सहान जिल्हे सरकार घेत आहे, मोठ्या जिल्ह्यांनी नक्की काय केलं आहे, तर आता मुंबई शहराचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. नंतर आहे शीख धर्मीयांचे सर्वात पवित्र स्थळ म्हणजे नांदेड जिल्हा, शीख धर्मीयांचे सर्वात पवित्र स्थळ म्हणजे नांदेड जिल्हा. नंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जिल्हा संभाजीनगर, ज्यांचं नाव जिल्ह्याला दिलंय ते छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वाश्रमीचा औरंगाबाद. नंतर आहे महालक्ष्मीचे निवासस्थान कोल्हापूर जिल्हा, कुलस्वामिनी अनेकांची महालक्ष्मी, तर ते कोल्हापूर जिल्हा जो आहे तर तो आहे. नंतर आहे सोलापूर जिल्हा, ज्या ठिकाणी अनेक देवी देवता जे आहे ते वास करतात, असा सोलापूर जिल्हा कर्नाटकच्या शेजारी आहे. तर सोलापूर लाडक्या बहिणींना विनंती आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणतं देवस्थान प्रसिद्ध आहे, तुम्ही कोणत्या देवाला मानता, तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणतं देवस्थान असं आहे की ज्याचा नावलौकिक फार मोठा आहे, तर ते देखील तुम्ही या ठिकाणी कमेंट करून सांगू शकता. आता सोलापूरचं म्हटलं तर अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचं निवासस्थान ज्या जिल्ह्यातून आहे, यांचं पवित्र स्थान ज्या जिल्ह्यात आहे तो सोलापूर जिल्हा. नंतर आहे जळगाव जिल्हा, जळगाव केळीसाठी अतिशय प्रसिद्ध आहे.
आणि जळगावची केळी अतिशय प्रसिद्ध असतात. जळगाव जिल्हा आहे. त्यानंतर आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर म्हणजे आपले अहमदनगर. अनेकांना कळत नाही, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर. अनेक जिल्ह्यांची नावं जी आहे ती बदललेली आहेत. जसं उस्मानाबादचं नाव आता धाराशिव करण्यात आलेलं आहे, तसंच अहमदनगरचं नाव आता अहिल्यानगर करण्यात आलेलं आहे. का तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं ते जन्मस्थान आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये चोंडी या ठिकाणी म्हणून देवी अहिल्याबाई होळकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रित्यर्थ या जिल्ह्याचं नाव आता अहमदनगरवरून त्यांनी त्या ठिकाणी अहिल्यानगर असं केलेलं आहे. आणि 11वा जिल्हा जो आहे तो आहे नागपूर. अशी धारणा होती की पुरातन काळी नागदेवतांचं वास्तव्य या जिल्ह्यामध्ये होतं आणि म्हणून याचं नाव जे आहे ते नागपूर ठेवण्यात आलेलं आहे आणि म्हणून या शहराला नागपूर असं म्हटलं जातं. नागपूर जिल्ह्यानंतर त्यानंतर आहे नाशिक जिल्हा. वणीची देवी असेल सप्तशृंगी देवी, तर तिचं निवासस्थान या नाशिकमध्ये आहे, माहूरगड येथे. तर नाशिक जिल्हा हा 12वा जिल्हा आहे. आणि तर टोटल असे 12 जिल्ह्यातील महिलांना त्या ठिकाणी पैशांचं वाटप जे आहे ते सुरू झालेलं आहे. आज सकाळपासून सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात आनंदाची बातमी आहे. तुम्हाला देखील पैसे आले किंवा नाही ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.